न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्रामला आवळा कॅन्डी आवळा सरबत आवळा मुरब्बा आणि बरेच काही न्यूट्रामला वाननीय अध्यक्ष सचिव अपोले तालुका एज्युकेशन सोसायटी अपोले मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष इतर संघटना पक्ष यांच्याबरोबर गेल्या का काही महिन्यापूर्वी अपोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या काही मागण्यांच्या संदर्भामध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते या बैठकीमध्ये काम करण्यासाठी काही कालावधी ठरवण्यात आलेला होता त्यानंतर कॉलेजचे नवीन ॲडमिशन इतर शैक्षणिक कामे यामध्ये व्यत्यय नको म्हणून आम्ही कोणत्या प्रकारचा व्यत्यय आणला नाही परंतु आता यामध्ये बराच कालावधी उलटून गेलेला आहे दोन हजार बावीसच्या आश्वासनाच्या पूर्ततेचा प्रश्न आहे याच पार्श्वभूमीवर माकप इतर संघटना पक्ष वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी आपल्याशी चर्चा करण्यासाठी इच्छुक आहे तरी लवकरात लवकर दोन विश्वस्त कार्यकारी मंडळाच्या उपस्थितीमध्ये चर्चे चर्चा करण्यात आम्हाला बोलवावे व बैठकीचे आयोजन करावे ही नम्र विनंती